Bharat versus Pakistan आज मॅच होणार आहे. तर या फायनलमध्ये मित्रांनो, भारत आणि पाक फायनलमध्ये टेशन आज होणार आहे. आशिया चषकामध्ये एक्केचाळीस वर्षानंतर म्हणजे पहिल्यांदाच पारंपरिक प्रतिस्पर्धी अंतिम सामन्यामध्ये आमने सामने येणार आहेत. तसेच खेळांच्या मैदानामध्ये विजय सर्वस्वी नसतो, पण अकरा भारतीय क्रिकेटपटू रविवारी मित्रांनो आशिया चषक क्रिकेटपटू खेळणार आहेत. त्यामध्ये वीसच्या फायनलमध्ये पाकिस्तान विरुद्ध दुबईमध्ये मॅच आज ठरणार आणि या सर्वांच्या नजरा केवळ केवळ विजय मिळवण्यासाठीच राहतील. स्पर्धेच्या एक्केचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये दोन्ही संघ फायनलमध्ये पहिल्यांदा भेटणार असून हा पहिल्यांदा भेटणार असून हाय व्होल्टेज लढती व राजकीय नजरा देखील मिळल्या जातील. भारत पाकिस्तान लढतीचा रोमांच युद्धापेक्षा कमी नसतो. फरक इतकाच असतो की युद्धामध्ये गोळीबार येत नाही. आज होणाऱ्या या युद्धाला तणाव, एकमेकाविरुद्ध तक्रारी, तसेच उत्तेजक इशाऱ्यांना तसेच दोन्ही संघातील खेळाडूंना झालेल्या एका दंडांची किनार आज लाभलेला आहे. कारण मित्रांनो, तरी देखील मित्रांनो आजचा उत्साह होणार आहे. आजची मॅच खूपच खास आणि इंटरेस्टिंग आज होणार आहे. खरंच मॅच आज पाहायलाच पाहिजे. तरी देखील मित्रांनो, यामध्ये तुर्तास तरी कमी झाला नाही. या दरम्यानमध्ये युवा युवा खेळाडू अभिषेक शर्मा दोनशेच्या स्ट्राईक रेटनं धावा ठोकू शकतो. कुलदीप यादवने तेरा बळी घेतलेला असताना देखील विश्वाचे लक्ष वेधलेले आहेत. या खेळाडूचे कामगिरी पूर्ण संघामध्ये खेळाडूतील बेबनाव तसेच शाब्दिक चष्मक तणावामध्ये वाढलेला आहे. तसेच अभिषेक वर मित्रांनो विसंबू नयेत, कारण भारतातील विजय मोहीम सहज ठरेल. कारण जक्कामुक्कामध्ये श्रीलंका विरुद्धमध्ये का हार्दिक पांड्याच्या पायाची मांसपेशी दुखायल्याप्रमाणे एक चषक मासामध्ये देखील राहिला होता. अभिषेक शर्मा उकाड्यामुळे प्रस्थ असताना देखील दिलदार आणि बाबा सहा महिन्यांच्या तीनशे नऊ धावा काढणारा अभिषेक शर्मा इतका फिट राहू शकतो. तर पाकिस्तानामध्ये मित्रांनो दोनशे टक्के योगदान द्यावं लागेल, कारण खरं तर दोन्ही संघाच्या खेळाचा दर्जा इतकाच दिसंगत आहे. भारतच्या स्पर्धा असल्यास देखील कोणतेही काही उरले नाही. भारतीय संघ आज खेळांच्या शिखरावर आहे. पाकिस्तानाचा संघ एका खेळामध्ये गेलेला असताना देखील भारतीय संघाने ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर स्पर्धेमध्ये भाग न घेण्याची मागणी पाकिस्तान खेळाडूंनी केली होती. मात्र या फायर असताना देखील वाद सुरूच राहिले. I C सीला माहीत आहे की ही स्पर्धा होण्याअगदी भारत पाकिस्तान म्हणजे ताण पुन्हा पूर्ण संबंधाचा प्रभाव मैदानावर नक्कीच दिसणार आहे. मग I C C सावध का असते? कारण I C सीमध्ये काही घडले तरी थांबू शकत असते. कारण भारत पाकिस्तानची साखळी मॅचमध्ये मॅच फ्री रेफरी अँड पाय व्रॉक्ट वादाच्या मध्ये भोवऱ्यामध्ये सापडलेल्या असतात. खेळाडूंची सुनावणी घेण्यात आल्यापासून दंड ठोठवण्यामध्ये आजपासून ही सुरुवात झालेली आहे. अभिषेक शर्मा आणि शाहीन शाह आफ्रिदी यांच्यामध्ये मित्रो काटेकी टक्कर होणार आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आशिया चषकामध्ये अंतिम सामन्यामध्ये भारतीय सलामीवीर अभिषेक शर्माची जबरदस्त फलंदाजी, पाकच्या डावखोरा वेगवान गोलंदाज शाहीन शाह आफ्रिदी यांच्या अचूक मारा यांच्या रोमांच यांची टक्कर होणार आहे. कारण शाहीन शाह आफ्रिदी आज दडपण आणण्याचा प्रयत्न करेल, कारण अभिषेक शर्मा मागे हटणार नाही. दोघेही पंचवीस वर्षाचे खेळाडू आहेत.
पाकिस्तानच्या संघाचा अनुभव खेळाडू असून देखील अभिषेक शर्मा झंझावाती प्लेअर आहे आणि तो लक्ष वेधून घेणार आहे. आणि या सर्व गोष्टीवर देखील आतापर्यंत झालेल्या एका सामन्यामध्ये अभिषेक शर्माचा वादळ चांगलाच गोलंदाजाने त्यांच्या एका आक्रमक भूमिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण हा झंझावात अंतिम सामना देखील कायम ठेवण्याचा प्रयत्न करणार असून याआधी दोन्ही सामन्यांच्या अभिषेक शर्माने शहीन शाह दूर धुलाई केली होती. अभिषेकने चौदा सप्टेंबरच्या सामन्याची सुरुवात शहीन शाह फुलटासावर मारून घेऊन एकवीस ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबरपासून गोलंदाजाला स्टोअर मारून करण्याचा प्रयत्न केला होता. तर मित्रांनो, आजच्या मॅचमध्ये या खेळाडूवर नजर असेल. भारतामध्ये अभिषेक शर्मा, जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव, पाकिस्तानामध्ये फखर इजाम, मोहम्मद नवाज, शकीन शाह आफ्रिदी. तर मित्रांनो, आज आपण हे पा मॅच खूपच इंटरेस्टिंग होणार आहे.